नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. बोर्डाची परीक्षा जवळ आलेली आहे आणि बोर्डाच्या परीक्षेच्या अगोदर आपली पूर्व परीक्षा असणार आहे. तर पूर्व परीक्षा आणि बोर्डाच्या परीक्षेला नेमकी प्रश्नपत्रिका यावर्षी कशा प्रकारे असणार आहे तर त्यावर चर्चा करूयात. जाऊयात पुढं. पुढं जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण जाऊयात, ही प्रश्नपत्रिका बघूयात. या प्रश्नपत्रिका जी आहे जर आपण बघितलं तर ती 40 मार्काची असते आता दहावीची बोर्डाची प्रश्नपत्रिका. आणि यामध्ये प्रश्नपत्रिकेचं स्वरूप पण आपण समजून घेऊयात. तर त्याच्यामध्ये काही महत्त्वाचे या ठिकाणी सूचना असतात. त्याच्यामध्ये सर्व प्रश्न सोडवणे आवश्यक आहे. गणकयंत्राचा म्हणजे कॅल्क्युलेटरचा वापर करता येणार नाही. प्रश्नांच्या उजवीकडे दिलेल्या संख्या पूर्ण गुण दर्शवतात, म्हणजे उजवीकडे ज्या काही संख्या दिलेल्या असतील हे 4 हे गुण दर्शवतात. आणि प्रत्येक बहुपर्यायी प्रश्नाच्या उत्तराचे प्रश्न क्रमांक 1A मूल्यमापन केवळ प्रथम प्रयत्नातील पर्याय ग्राह्य धरून दिले जातील. म्हणजे काही मुलं काय करतात, सुरुवातीला पहिला एक पर्याय लिहितात, मग 2 लिहितात, तर एकच पर्याय काहीतरी असला पाहिजे. तर या ठिकाणी एक लक्ष देणं गरजेचं आहे की प्रश्न क्रमांक पहिल्यातला आहे, एकूण 4 प्रश्न असतात. प्रश्न क्रमांक पहिला जो आहे त्याच्यामध्ये ए बी असतो. प्रश्न क्रमांक दुसरा जो आहे बोर्डाच्या परीक्षेला त्याच्यामध्ये ए बी असतो. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक तिसरा जो आहे त्याच्यामध्ये पण ए बी असतो. ए आणि बी असे 2 प्रश्न असतात, एक असतो ए आणि दुसरा असतो बी, असे 2 प्रश्न असतात. ओके, ए आणि बी असतात. आणि प्रश्न क्रमांक आपला चौथा जो आहे तो वेगळा असतो आणि प्रश्न क्रमांक पाचवा जो आहे त्याच्यामध्ये पण ए बी नसतात. प्रश्न क्रमांक पहिल्यातल्या एमध्ये सगळे बहुपर्यायी प्रश्न असतात 4 मार्काचे, बीमध्ये 1-1 मार्काचे 4 प्रश्न. त्याचप्रमाणे प्रश्न क्रमांक दुसऱ्यातला जो ए आहे त्याच्यामध्ये कृतीवर आधारित प्रश्न 4 मार्काचा आणि बी जो आहे त्याच्यामध्ये 8 मार्काचे प्रश्न असतात. म्हणजे एकंदरीत 2-2 मार्काचे प्रश्न असतात, 5 पैकी आपल्याला 4 सोडवायचे असतात. प्रश्न क्रमांक तिसऱ्यातला ए जो आहे त्याच्यामध्ये पण कृतीवर आधारित प्रश्न 2 पैकी 1 कृती सोडवायची असते 3 मार्काला. आणि प्रश्न क्रमांक तिसऱ्यातला जो बी आहे त्याच्यामध्ये 4 पैकी 2 प्रश्न सोडवायचे असतात 3-3 मार्काचे, म्हणजे 6 मार्क. आणि प्रश्न क्रमांक चौथा जो आहे तो 8 मार्काला असतो, ज्याच्यामध्ये 3 पैकी 2 प्रश्न सोडवायचे असतात 4-4 मार्काचे. आणि प्रश्न क्रमांक पाचव्यामध्ये सुद्धा 2 पैकी 1 प्रश्न सोडवायचा असतो 3 मार्काला, असे 40 मार्क आपल्या या ठिकाणी होऊन जातात. ठीक आहे, तर या ठिकाणी आता आपण प्रश्नपत्रिका प्रत्यक्षात बघून घेऊयात कशा प्रकारचे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला नेमके विचारले जातात आणि आपली पूर्व परीक्षा जी आहे त्या परीक्षेला कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात, तर डिटेल्समध्ये बघूयात. तर हा पहिला प्रश्न तुम्हाला स्क्रीनवरती दिसतोय, प्रश्न क्रमांक पहिल्यातला ए, बरोबर. आणि ए मध्ये एकूण 4 असे बहुपर्यायी प्रश्न असतात. आता इथं दिलंय की बाबा के वर्ग वजा 7x अधिक 12 या वर्ग समीकरणाचं एक मूळ 3 आहे, तर के ची किंमत काढा. आणि के ची किंमत काढायला प्रश्न खूप वेळा विचारला गेलेला आहे. जसं के एक्स वर्ग वजा 7x अधिक 12 बरोबर 0 हे समीकरण आहे. तर इथं एकच काम करायचं आहे, एक मूळ 3 आहे म्हणजे एक्सच्या जागेवर 3 लिहायचं, म्हणजे के गुणिले एक्सचा वर्ग म्हणजे 3चा वर्ग वजा 7 गुणिले एक्स म्हणजे 7 गुणिले 3 आणि अधिक 12 आपल्या जागेवर बरोबर 0.
के गुणिले 3चा वर्ग झाला 9 वजा 7 त्रिक 21 वजा आहे म्हणून वजा 21 आणि अधिक आपले 12 बरोबर 0. 9 गुणिले के 9 के, आता इथं वजा अधिक वजा बाकी, 21तून 12 गेले 9, मोठ्या संख्येचं चिन्ह वजा बरोबर 0. आता 9 के बरोबर वजा 9, पलीकडे गेले अधिक 9 आणि के बरोबर आपल्याकडे 9 आपल्या जागेवर आणि हे 9 गुणिले पलीकडे गेले भागिले 9, 9 1 के 9 म्हणून 1 आलं उत्तर, म्हणजे ए ऑप्शन जो आहे तो करेक्ट आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नाचं उत्तर काढता येईल. परंतु परीक्षेला तुम्हाला काय करायचं आहे, उत्तर लिहिताना डायरेक्टली आपण लिहायचं प्रश्न क्रमांक बाबा पहिला जो आहे त्याच्यातला ए आहे आणि ए मधला जो पहिला आहे त्याचं उत्तर काय बाबा ए ऑप्शन आहे 1, एवढंच उत्तर लिहावं लागतं. हे कॅल्क्युलेशन करायची गरज नाही, हे कच्चं काम आपल्याला करावं लागतंय. याच्यामध्ये दुसरा एक प्रश्न आपल्याला विचारला गेला होता, याच्यामध्ये दोन चलातील रेषीय समीकरणे या प्रकरणामधला हा प्रश्न आहे. त्याच्यात दिलं होतं x अधिक 2y बरोबर 4 आहे, आपल्याकडे एक समीकरण आहे आणि या समीकरणामध्ये वायची किंमत 1 आहे तर एक्सची किंमत काढा, म्हणजे वायची किंमत 1 म्हणजे तुम्हाला या समीकरणात वायच्या जागेवर 1 लिहायचं आहे, म्हणजे x अधिक 2 गुणिले वायच्या जागेवर 1 लिहा बरोबर 4. आता हे कॅल्क्युलेशन करून जे उत्तर येईल ते तुमचं पटकन निघेल. बघा x अधिक 2 गुणिले 1 किती झाले 2 बरोबर 4, x आपल्या जागेवर 4 आपल्या जागेवर 2 अधिक बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा, x बरोबर 4तून 2 गेले 2, तर या ठिकाणी आपलं उत्तर आलं 2, बी ऑप्शन करेक्ट आहे. तर असे प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात. इथं 4 पैकी 4ही प्रश्नांची उत्तरं सोडवावी लागतात. आता दिलेल्या अंकगणिती श्रेणीमध्ये T7 बरोबर 4 आहे, D बरोबर वजा 4 आहे आणि Aची किंमत काढा, म्हणजे TNचं सूत्र इथं वापरायचं आहे, A अधिक N वजा 1 गुणिले D आणि T7 दिलंय म्हणजे TNच्या जागेवर T7 लिहू शकता, Aची किंमत काढायची आहे आणि N वजा 1, T7 आहे म्हणजे Nची किंमत किती 7, 7 वजा 1 गुणिले D, Dची किंमत आपल्याला किती दिले बाबा वजा 4 दिले, T7ची किंमत वजा T7ची किंमत 4 आहे मग इथं लिहा 4, A आपल्या जागेवर 7तून 1 गेले 6 आणि गुणिले हे बाबा आपले वजा 4, आता 4 आपल्या जागेवर A आपल्या जागेवर आणि 6 चौक 24 वजा आहे म्हणून इथं आले वजा 24, आता वजा 24 बरोबर चिन्हाच्या पलीकडे आले अधिक 24, 4 अधिक 24 बरोबर A, म्हणून A बरोबर किती 4 अधिक 24 झाले 28, म्हणजे Aची किंमत 28 आहे, म्हणजे D 28 हा ऑप्शन करेक्ट आहे. तर अशा प्रकारे हा पण प्रश्न सोडू शकतो, अंकगणिती श्रेणी या प्रकरणातला प्रश्न होता. त्यानंतर GST मध्ये एकूण किती अंकाक्षर असतात तर 15 अंकाक्षरे असतात, हे आपण उत्तर या ठिकाणी लिहू शकतो. पुढचा प्रश्न बघा, खालील उपप्रश्न सोडवा. बघा मित्रांनो, या प्रकारचा जो प्रश्न आहे तो वारंवार आणि खूप वेळा बोर्डाच्या परीक्षेला आलेला आहे की बी मध्ये आपल्याला या ठिकाणी प्रश्न क्रमांक बी जो आहे पहिल्यातला त्याच्यामध्ये हे 4 प्रश्न आहे, 4 पैकी 4 आपल्याला सोडवायचे आहेत. आता इथं 17x अधिक 15y बरोबर 11 असा जर प्रश्न आला, बघा 17x अधिक 15y बरोबर 11, याला समीकरण 1 म्हटलं मी, आणि 15x अधिक 17y बरोबर 21 याला आपण म्हटलं समीकरण 2. तर मला इथे x वजा वायची किंमत काढायला सांगितली, कधी कधी x अधिक वायची काढायला सांगतात. ओके, तर मी शॉर्टकटमध्ये सांगतो कारण मला फक्त प्रश्नपत्रिकेचं स्वरूप नीट तुम्हाला समजून सांगायचं आहे, बाकी गणितावरती नंतर सेपरेट आपण चर्चा करू. तर मला काय करायचं, x वजा y, मग मी काय करेल, समीकरण 1 वजा 2 करेल, 1 वजा 2 दोघांची वजाबाकी केली की तुम्हाला x वजा वायची किंमत मिळेल. बघा समीकरण 1 आहे 17x अधिक 15y बरोबर 11 आणि वजा समीकरण 2 आहे 15x अधिक 17y बरोबर 21. मग आता इथं काय करायचे, वजाबाकी, म्हणजे खालच्यांची चिन्ह बदलली, अधिकचं वजा अधिकचं वजा अधिकचं वजा. 17तून 15 गेले 2x, 15तून 17 गेले वजा 2y आणि 11 वजा 21 वजा 10. आता सगळ्यांना दोनाने भाग लावला तर 2 1 2 म्हणून वजा x, बे एके बे म्हणून y, बे पंचे 10 म्हणून 5 आणि इथं वजा आहे म्हणून वजा 5, म्हणजे x वजा y बरोबर वजा 5 असं आपल्याकडे या ठिकाणी उत्तर येईल. म्हणजे अशा प्रकारे हे प्रश्न सोडवू शकतो. कधी कधी इथे x अधिक वायची किंमत पण विचारली जाऊ शकते, परंतु आतापर्यंत जास्तीत जास्त वेळा x अधिक वायची किंमतच विचारले, त्याच्यामुळे हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. इथं आकडे बदलतील परंतु हे प्रश्न जे आहेत ते तेच राहतात, एक एक मार्काचे प्रश्न आहेत, इथं फक्त डिटेलमध्ये आपल्याला सोडवावं लागतं. आता याच्यामध्ये TN बरोबर आपल्याला काय दिले बाबा, TN बरोबर 3n वजा 2. तर पहिले पद काढा, पहिले पद म्हणजे T1, मग TNच्या जागेवर 1 लिहायचं, 3 गुणिले एनच्या ऐवजी 3 गुणिले 1 वजा 2. आता 3 1 3 वजा 2, 3तून 2 गेले 1, झालं बाबा पहिलं पद झालं. या ठिकाणी हा प्रश्न झाला, दुसरा प्रश्न बाबा माझा झालेला आहे. त्याच्यानंतर तिसरा जो प्रश्न आहे त्याच्या तिसऱ्या प्रश्नात जर बघितलं, 100 रुपये दर्शनी किमतीच्या शेअरचा बाजारभाव 150 आहे, तर दलालीचा दर जर 2% असेल तर एका शेअरच्या दलालीची रक्कम. आता शेअरची जी दलाली आपण काढतो, दलाली ही काय असते, बाजारभावावर असते. आता बाजारभाव किती 150 आणि त्याच्यावरती किती टक्के बाबा, 2% दलालीचा दर आहे, म्हणजे गुणिले 2 भागिले 100. ओके, तर शेअरच्या दलालीची रक्कम काढा. आता बघा 150 गुणिले 2 किती झाले 300, 300 भागिले 100, 300 भागिले 100 किती 3, तर इथं 3 आपलं हे करेक्ट उत्तर असणार आहे. ठीक आहे, आता हा तिसरा प्रश्न जर आपण बघितला तर या प्रश्नात आपल्याला काय दिलंय, 2, 3 आणि 5 या अंकांची पुनरावृत्ती न करता 2 अंकी संख्या जर तयार केली तर नमुना अवकाश लिहा. नमुना अवकाश म्हणजे S, 2 अंकी संख्या पुनरावृत्ती करायची नाही, मग पहिलं 2ला घ्यायचं, 2 पासून काय बनेल, 2च्या पुढे 3 लिहा 23, 2च्या पुढे 5 लिहा 25, 2च्या पुढे 2 लिहायचे नाही म्हणजे 22 लिहायचे नाही, पुनरावृत्ती नाही करायची म्हणून. ओके, त्याच्यानंतर 3ला लिहा अगोदर, 3च्या पुढे लिहा 2, 3च्या पुढे लिहा 5, नंतर 5ला घ्या, 5च्या पुढे लिहा 2, 5च्या पुढे लिहा 3, विषय संपला. तर अशा प्रकारे काही प्रश्न असतात, हे सोपे असतात. ठीक आहे, आता प्रश्न क्रमांक दुसरा जो आहे ना तो कृतीवर आधारित प्रश्न असतो, त्याच्यामध्ये आपल्याला कृती पूर्ण करायची असते. आता याच्यामध्ये बघा कसं आहे की 0 आणि 2 ही 2x अधिक 3y बरोबर k या समीकरणाची उकल असेल तर के ची किंमत काढण्यासाठी खालील कृती पूर्ण करा. तर हा जो प्रश्न आहे ना याच्यामध्ये 3 कृती दिलेल्या असतात आणि 3 पैकी आपल्याला कुठल्याही 2 कृती सोडवाव्या लागतात, बरोबर. आता इथे काय दिले बाबा, मला के ची किंमत काढायची. आता इथे दिले 0 2 ही 2x अधिक 3y बरोबर के या समीकरणाची उकल आहे. याचा अर्थ x बरोबर किती असणार बघा, पहिलं जे आपण निर्देशक असतो तो xचा आणि दुसरा yचा असतो. हा yचा निर्देशक, हा xचा, म्हणजे x बरोबर किती 0 आणि y बरोबर किती 2 झाले. म्हणजे प्रश्नातच उत्तर होतं. आता या किमती समीकरणात ठेवल्या. आता 2 गुणिले काय असतं, 2 गुणिले x म्हणजे 2 गुणिले x ची किंमत 0 अधिक 3 गुणिले 2 बरोबर के. आता 2 गुणिले 0 किती झाले 0 बरोबर, अधिक 3 दोन्ही किती झाले 6, म्हणजे इथं 0 अधिक 6 बरोबर के. मग के बरोबर किती येईल, अधिक 6 बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा 6 झाले, झालं. म्हणजे खूप सोपं असतं हे सगळं. तर इथं तुम्हाला आउट ऑफ मार्क या प्रश्नामध्ये तुम्हाला मिळू शकतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. इथं जर 2 आणि 5 ही वर्ग समीकरणाची मुळे आहे तर वर्ग समीकरण तयार करण्यासाठी कृती करा. आता वर्ग समीकरण तयार करण्यासाठी ही कृती बघा, या ठिकाणी या कृतीत बघा काय दिलंय, अल्फा बरोबर 2 आणि बीटा बरोबर 5. आता वर्ग समीकरण तयार करायचं हे सूत्र आहे, एक्स वर्ग वजा अल्फा अधिक बीटा एक्स आणि अधिक अल्फा गुणिले बीटा. आता एक्स वर्ग वजा, पहिलं काय लिहायचं, अल्फा अधिक बीटा पाहिजे इथं, म्हणून अल्फाची किंमत 2 लिहिली आणि बीटाची किंमत ही 5 आहे, मग ही 5 लिहू. अधिक अल्फा गुणिले बीटा म्हणजे 2 गुणिले 5, म्हणजे 2 गुणिले 5 म्हणजे इथं 2 लिहा आणि गुणिले 5 आहेत. एक्स वर्ग आपल्या जागेवर 2 अधिक 5 किती 7 म्हणजे वजा 7x आणि अधिक 2 गुणिले 5 किती 10 झालं. म्हणजे एकदम सोपं असतं मित्रांनो, हे एकदम सिंपल असतंय. आणि तिसरा एक प्रश्न या ठिकाणी दिलाय की 2 नाणी एकाच वेळी फेकली आपण, 2 नाणी जर एकाच वेळी फेकली तर या प्रयोगाचा नमुना अवकाश व घटना AB संच स्वरूपात लिहिण्यास कृती पूर्ण करा. घटना ए आहे कमीत कमी एक छापा मिळणे आणि घटना बी आहे छापा न मिळणे. तर 2 नाणी फेकल्या, तर या ठिकाणी बघा 2 नाणी फेकल्यावर नमुना अवकाश काय मिळतो, पहिली गोष्ट HH, नंतर HT, TH आणि इथं टी आणि टी पकडा. ठीक आहे, आता कमीत कमी एक, कमीत कमी एक म्हणजे तुम्हाला तिथं 1 आणि 2 असे तुम्ही लिहू शकता. कमीत कमी एक म्हणजे HT, TH आणि कमीत कमी एक छापा तरी मिळाला पाहिजे, 2 मिळालं लय भारी, म्हणून इथं HH पण चालेल. एकही छापा न मिळणे, एकही छापा न मिळणे म्हणजे TT. तर इथे ही अशा प्रकारे या प्रश्नांची उत्तर आपण लिहू शकतो. आता बाकी मी प्रश्नांची उत्तर नाही सांगत बसत, वेळ आपल्याकडे कमी आहे. इथं बघा खालीलपैकी कोणतेही 4 प्रश्न सोडवा, खूप सोपा प्रश्न असतो. इथे तुम्हाला 5 पैकी 4 प्रश्न सोडवायचे आहेत. इथं समीकरणच फक्त तयार करायचे आहे. या प्रश्नामध्ये जर बघितलं तर समीकरण अवयव पद्धतीने सोडवा. इथं अंकगणिती श्रेणीचे 19वे पद काढायचे. इथं योग्य रीतीने पिसलेल्या 52 पत्त्यांच्या कॅटचा हा प्रश्न आहे. ओके, तर त्यानंतर इथं बघा, इथे आपल्याला दिलेलं आहे संचित वारंवारता वितरण सारणी फक्त तयार करायची आहे वरच्या मर्यादेपेक्षा कमी. ओके, त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक तिसऱ्यातला ए जो आहे तो बहुपर्याय, तो आपला काय म्हणतो कृतीवर आधारित प्रश्न असतो आपण म्हणतो तो. तर याच्यामध्ये 2 प्रश्न दिले जातात, 2 पैकी आपल्याला एक प्रश्न सोडवायचा, एक कृती. बघा इथं आपल्याला काय बहुलक काढायची कृती आहे, तर एकदम सिंपल प्रश्न आहे, कृती आपल्याला तुम्हाला पूर्ण करता आली पाहिजे व्यवस्थित कॅल्क्युलेशन करून. ठीक आहे, त्याच्यानंतर इथे बघा करपात्र किंमत काढण्यासाठी ही कृती पूर्ण करायची. एकदा प्रश्न व्यवस्थित तुम्ही बघून घ्या, मी हळूहळू जातोय पुढे, ठीक आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक तिसऱ्यातला जो बी आहे, ब आहे, त्याच्यामध्ये 4 प्रश्न दिले जातात, त्यापैकी एक प्रश्न आपल्याला 2 प्रश्न सोडवायचे असतात. सूत्राच्या सहाय्याने वर्ग समीकरण सोडवा हा प्रश्न खूप वेळा 3 मार्काला आला आहे, त्यामुळे या प्रश्नाची नीट तयारी करा. क्रेमरच्या पद्धतीने सोडवा ही पद्धत पण खूप सोपी आहे, तिची तयारी करा. आणि बाकी इथं जो आपला अर्थनियोजन प्रकरण आहे त्यातला प्रश्न आहे. त्याच्यानंतर इथे एक संभाव्यता मधला प्रश्न आहे, ठीक आहे. त्यानंतर आपल्याला 4 मार्काला जो प्रश्न असतो त्याच्यामध्ये 2 प्रश्न सोडवायचे असतात 3 पैकी. इथं बघा एक टाकी आणि नळाचा जो प्रश्न आहे तो आपल्याला या ठिकाणी दिसतो. आणि इथे आयता लेख न काढता वारंवारता बहुभुज काढा. तर मित्रांनो वारंवारता बहुभुज काढा या प्रकारचा प्रश्न खूप वेळा येऊन गेला आहे. त्याचबरोबर फक्त आयतालेख काढा असा प्रश्नसुद्धा 4 मार्काला बऱ्याचदा येऊन गेला आहे. त्यामुळे या प्रश्नाची तयारी खूप चांगली करा, ठीक आहे. आणि त्यानंतर हा एक अंकगणिती श्रेणीतला प्रश्न आहे, म्हणजे अंकगणिती श्रेणी या प्रकरणातला आहे, परंतु हा प्रश्न पुस्तकात नाही पण पुस्तकाच्या बाहेरचा आहे. परंतु या प्रकरणातला जो शेवटचा सराव संच आहे, सराव संच 3.4, तर त्यामधला एक प्रश्न आहे पहिला, त्यासारखाच हा प्रश्न आहे साधारणतः, ठीक आहे. पुढे बघा शेवटचा प्रश्न क्रमांक जो 5वा आहे त्याच्यामध्ये एक इथं आपल्याला दिसतंय की हा जो आपला पाय चार्ट आहे त्याच्यावरून म्हणजे वृत्तालेखावरून आपल्याला प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत, ठीक आहे. तर हा एक प्रश्न सोपा असतो. त्याच्यानंतर हा प्रश्न आतापर्यंत एक दोन वेळा येऊन गेला या प्रकारचा प्रश्न की आलेख काढायचा आहे आणि आलेखामधून तयार होणारा एक त्रिकोण असतो, काटकोन त्रिकोण, तर त्याचं क्षेत्रफळ काढायचं आहे. तर एकंदरीत गणित भाग 1ची प्रश्नपत्रिका अशा प्रकारची आपली असते आणि या वर्षीच्या तुमच्या बोर्डाच्या परीक्षेला आणि या वर्षीच्या पूर्व परीक्षेला अशीच प्रश्नपत्रिका असणार आहे, ठीक आहे. तर मित्रांनो आजच्या चर्चेमध्ये आपण इथंच थांबूयात. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि नुसताच चॅनल सबस्क्राईब नका करू, त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद.